नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आजपासून लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये 100% हे पैसे येणार आहेत. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी भरपूर अशा पात्र लाभार्थ्यांची eKYC पूर्ण झालेली होती. तेव्हापासून ते आतापर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे हे आलेले नव्हते आणि ज्या लाभार्थ्याची KYC पूर्ण झालेली आहे, विधानसभा निवडणुकीच्या नंतर सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जर पैसे आलेले नसतील तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे वाटप सुरू करण्यात आलेले आहेत. तर येणाऱ्या 2 दिवसामध्ये 100% त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पूर्वी जमा झालेले जर पैसे नसतील तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली असून ज्या शेतकऱ्यांना रक्कम मिळाली नाही, त्याने eKYC पूर्ण जरी झालेली नसेल तर बाकीच्या कार्यालयामध्ये संपर्क साधावा आणि आपले अतिवृष्टी पैसे काढून घ्यावे, अशी माहिती आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.